परीक्षा असल्यानं विद्यार्थ्यांसाठी आंदोलन स्थगित केलं आहे फडणवीस तुम्ही संधी सोडू नका सगळे सोयऱ्यांची मागणी ही मान्य करा आम्ही लढलो म्हणून करोडो लोकांना लाभ झाला मंत्री आमदारांनी गोरगरीब मराठ्यांची मुलं ही फक्त पोस्टर शिकतवायला ठेवायची आहेत का हे नेते मोठे झाले हे आपल्याकडूनच मोठे झाले आणि आता त्या नेत्यांसाठीच बोलत आहेत अशी संतप्त प्रतिक्रिया मनोज जरांगे यांनी दिली आहे दडपशाही गृहमंत्र्यांनी कधी करू नये म्हणून मोदी साहेबांना शाह साहेबांना माझी विनंती गृहमंत्री असा नसावा की जो जनतेवर दडपशाही करून स्वतःची गुंडगिरी त्यांच्यावर लादवणार लादवणारे देवेंद्र फडणवीस चे आता अमित शहा पाच तारखेला आहेत शहरामध्ये काय त्यांना काय सांगतो निरोप दिला ना आता त्यांना कि तुमचे गृहमंत्री मराठा समाजात द्वेष भावना आकश भावना ठेवून त्यांच्या मनात खुन्न आहे मराठा समाजाविषयी ती सत्तेच्या माध्यमातून सत्तेचा दुरुपयोग उपयोग करू मराठ्यांच्या आमदाराला मंत्र्यांना लोभ दाखवलाय तुम्हाला काहीतरी मोठं करू आणि त्यांनी मराठ्यांचेच लेकरं मोठे होऊन म्हणून ते आमच्याच मराठ्याच्या आमदाराला मंत्र्यांनी दंड थोपडले पण उद्या त्याला ह्याच मराठ्यांच्या मतावर त्यांना मोठं व्हायचे हे ते विसारले म्हणून शहा त्यांना सांगावं आणि मोदी साहेबांनी सुद्धा तुम्हाला पद हे जनतेच्या रक्षणासाठी दिले संचार लावून दडपशाही गुंडगिरी करण्यासाठी दिलेलं नाही सांगाव हो। नसता अमित शाह साहेब आणि फडणवीस मोदी साहेब यांच्यावरचाही जनतेचा विश्वास उड त्यांची भेट घेणार का तुम्ही आता मी काय भेट घेऊ एक प्रश्न असा आहे की आता दिवस शांत राहा असं म्हणताय